ब्रेकिंग न्यूज, सापुताऱ्याकडून वणीकडे येणाऱ्या महामार्गावर डस्टर गाडीला भीषण आग. आज दिनांक 28 फेब्रुवारी रोजी ठाणापाडा चेकपोस्टजवळ वाहन क्रमांक नंबर GJ 05 JL 6341 duster गाडीने अचानक पेट घेतला. वाहन चालकाचे ही बाब लक्षात येताच त्याने वाहन रस्त्याच्या बाजूला उभे केले. सदरील ठिकाणी मदतीसाठी नोटिफाईड एरिया सापुतारा येथील कालिदास बंगाल, सुभाष चौधरी, मनोहर गांगोडा, जगदीश गांगोडा या अग्निशमन दलाला माहिती मिळताच घटनास्थळी धाव घेऊन अग्नीवर नियंत्रण मिळवण्यात आले. सोबत police Masule, police Khirkade, home guard Rajendra Bagul, David Dhoom यांच्या मदतीने गाडीमधील प्रवासी व मूल्यवान वस्तू बाहेर काढण्यात आले. गाडीमध्ये संदीप बळकट, प्रदीप मिस्त्री, प्रभाबेन मिस्त्री अशा तीन व्यक्ती यावेळी गाडीत प्रवास करत होते. सर्व व्यक्ती सुखरूप असून अग्नीने जास्तच पेट घेतल्याने गाडी मात्र जळून खाक झाली. गाडीने कशामुळे पेट घेतला ही बाब अजून स्पष्ट झाली नसून पुढील तपास पोलीस प्रशासन करत आहे. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी सापुतारा प्रतिनिधी शंकर गायकवाड, सापुतारा.